नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये आज मी आलो आहे गुरुपौर्णिमेनिमित्त आणि साताऱ्यामध्ये आज मी माझ्या फॅमिलीला घेऊन आलेलो आहे. मी माझ्या आईला घेऊन आलो आहे. विशेष म्हणजे मी बऱ्याच वेळेला साताऱ्याला येतो पौर्णिमेनिमित्त, गुरुजींची भेट होती आणि आज मी आईला घेऊन आलो आहे. आईला जवळजवळ मी 12 वर्षानंतर घेऊन आलो आहे माझ्या पाठशाळेमध्ये. ही आमची पाठशाळा अशी जुनी आणि ह्या पाठशाळेमध्ये आम्ही खूप 5 वर्ष राहिलो, तिथं शिक्षण झालं आमचं. आणि आज माझे मित्र पण असतील पाठशाळेमध्ये, गुरुजींची भेट झाली आज. ही आमची जी आहे ते राहायची रूम आहे, या ठिकाणी आम्ही राहायचो. जुने दिवस मला आठवले त्या काळातले, आम्ही कसं राहायचो या ठिकाणी ते. हे आमचे गुरुजी आहेत आणि मस्त आज छान बेत झाला, पाठशाळेमध्ये जाण्याचा योग आला. आणि आज आमच्या मठामध्ये मी आत्ता गेलो, गुरुजींना नमस्कार केला. आज आहे गुरुपौर्णिमा, त्यानिमित्त आज साताऱ्यामध्ये आलो होतो. तर आता साताऱ्यापासून आता आम्ही चाललोय सज्जनगडला. सज्जनगड जरा आमच्या साताऱ्यापासून लांब आहे, पण आज इथलं वातावरण पाहता एकदम सुंदर दिसते वातावरण. तुम्ही पाहताय बघा, एकदम हिरवळ झालं एकदम. वरती निश्चित धुकं असणार आणि मजा येणार आता. जसं वरती वरती हाईटला जाऊ तसं तसं अजून छान वाटेल. बाकी आता with family आज पहिल्यांदा आलोय गुरुपौर्णिमेनिमित्त साताऱ्यामध्ये. तर गुरुजींची भेट झाली, विद्यार्थी होते, बरेच मित्र होते, साधे होते, त्यांची पण भेट झाली. आता बस, आता फॅमिली असल्यामुळे मला काही राहता नाही आलं, थांबता नाही आलं, पण नेक्स्ट टाइम मी एकटा येईल त्याला थांबू शकेल. तर त्या आपण चाललोय गडावर, गडावर. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. मी नेहमी गडावर येतो त्यावेळी मी एक दिवस मुक्काम करतो, पण आज मला तितकासा वेळ नाही मुक्काम करण्याइतका. मुक्काम, जेवण, नंतर दुसऱ्या दिवशी समाधी मंदिरात सोहळा नेसून पूजेला जाणं, असा सगळा उपक्रम असतो. पण आज मात्र तो नाही होणार. आता नेक्स्ट टाईम ज्यावेळी येईल तेव्हा करता येईल हे सगळं. तर मित्रांनो, आता आपण गडावर आलो होतो आणि वरती गडावर थोडा वेळ बसलो. समाधी मंदिरात जाऊन आत जाता येत नाही आतमध्ये, पण बाहेरून दर्शन घेतलं. आता पाऊस पडतोय, पद्मनाभ भिजलाय. ये श्यामली इकडे, चल ये इकडे ये. पद्मनाभला एक भिजतानी बघून एका यजमानांनी येत जाताना छत्री दिली. हे तळं बघा कसं भरलंय पावसाळ्यात.
चलो, तर अशाच पद्धतीनं सज्जनगड आमचा धावता धावता पटपट पळत गेलो वरती आणि आता पळत परत खाली चाललोय. पाऊस आला तर परत भिजतो माणूस आणि वातावरण सर्वत्र पावसाचं झालंच आहे. कुठला पक्षी ओरडतोय इथं काय माहिती. कशी दिसते पद्मनाभ? तर मित्रांनो, आता संध्याकाळच्या वाजलेत बरोबर 8:30 आणि आता मी आमच्या नेहमीच्या ठिकाणी थांबायचं त्या ठिकाणी थांबलो होतो उपहार करण्याकरता, म्हणजे जेवणाकरता थांबले होते. गाडी झाली बंद आपोआप बघा. <laughs> आता इथून अजून जायला एक 2-1.5 तास लागेल आपल्याला पुण्याला. त्यानंतर मला उद्याचे व्हिडिओ एडिटिंग करायचे आहेत. बऱ्याच गोष्टी, सगळ्या गोष्टी मला पूर्ण करायच्या आहेत. मुंबईला गेलतो तो परवा, त्याचे व्हिडिओ मला एडिट करायचा आहे. आज साताऱ्याला आलो आहे, तर साताऱ्याचा व्हिडिओ एडिट करायचा आहे. असे बरेच व्हिडिओ एडिटिंगचं काम असतं. आणि आता हायवेला मस्त छान वारा लागतोय. त्या साईडने गाड्या येतात आणि तिकडले त्या साईडला जातात. तर हे नेहमीचं हॉटेल, ह्या ठिकाणी थोडंसं खाल्लं आणि तिथून डायरेक्टली पुण्याला. उद्या एक उद्योग आहे 11 वाजता, म्हणजे निवांत आहे. बाकी आज संध्याकाळचं काम करून मग उद्या सकाळी निवांत उठता येईल. तर चलो, जाऊयात आपण आता आपल्या घराकडं. मनोमाई पद्मनाभ, मनोमाई तिकडे, इथं पद्मनाभ आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. साताऱ्यावरून येताना भरपूर गर्दी होती, कारण रविवारचा दिवस होता. रविवारच्या दिवशी बरेच लोक बाहेर पडतात, शनिवारी बाहेर पडतात, रविवारी परत रिटर्न घरी जातात. त्यामुळे टोल नाका असेल किंवा टोल नाका क्रॉस करून जवळजवळ 2 किलोमीटरचं अंतर असेल, टोल नाक्याच्या अलीकडचं 2 किलोमीटरचं अंतर असेल, भरपूर ट्रॅफिक होतं. हे ट्रॅफिक क्रॉस करत करत आम्ही आज आलो आणि आता फायनली हा व्हिडिओ संपुष्टात येतोय. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. गुरुपौर्णिमा आज होती, त्याच्याबद्दल तुम्हाला सुद्धा शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. उशिरा व्हिडिओ येते आपला, पण तरी पण बाकी भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.